मित्रांनो, आज मायाक्काचा भंडारा आहे.
जय देवी जय देवी मायाक्का देवी, धनगर समाजाची सत्वाची आई. जय देवी जय देवी मायाक्का देवी, धनगर समाजाची सत्वाची आई. जय देवी मायाक्का देवी, जय.
मनोभावाने सेवा करूया देवीच्या मंदिरी, मनोभावाने सेवा करूया देवीच्या मंदिरी. माया का शक्ती खरी भुवरी, माया का शक्ती.
हे आहे मायाक्का देवीचा निवद. मिरवणूक पूर्ण गावात निघते आणि विशेष म्हणजे सर्व महिला वर्ग, पुरुष मंडळी, लहान थोर सर्वजण मिरवणुकीत हजर असतात. रामनवमीच्या दिवशी, ह्या दिवशी मूर्ती स्थापना झाली, त्यामुळं बऱ्याच वर्षापासून आजच्या दिवशी मायाक्काचा भंडारा असतो आणि सर्व लोकांचा सहभाग असतो, गावातील सर्व लोकांचा सहभाग असतो. ढोल ढोल वाजवत, झांज सर्व आनंदात गजर करत मिरवणूक निघते.
वाजत गाजत चालली देवी मायाक्काची पालखी. वाजत गाजत चालली देवी मायाक्काची पालखी.
मी कधी वाजवत नाही ढोल, असाच देवीचा कार्यक्रम असला तर. आणि हा एक यात्रेत नाही वाजवतो. आणि आज आज ह्या कार्यक्रमात आज पहिल्यांदाच वाजवला, नाहीतर मी नाही वाजवत ढोल. ते दोन चार ढोल होते म्हणून वाजवला, एकटा नाही वाजवत मी, जमत नाही तेवढा ढोल आपल्याला. ठीक आहे, चला बघू. चलो. हे झाले पंक्तीला सुरुवात. खाली मंदिरात सवासणी आणि गंजेव वाटले आणि ते ह्या पंक्ती बसल्या. एकदा लाईट गेलती, लाईट जाईल बी. आणि ही आता शेवटची पंगत. सर्व झाल्याच्या नंतर आता आम्ही जेवणार. आजचा कार्यक्रम पार पडला आणि आज मी पहिल्यांदाच ब्लॉग बनवलेला आहे. कसा वाटला मित्रांनो, नक्की सांगा.